महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये सहावा हप्ता म्हणजे दीड हजार रुपयेप्रमाणे त्यांच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचे पैसे जमा झालेले आहे. आता बरेच सारे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पंचवीस तारखेपासूनच जमा झालेले आहे व काहींच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे व काही लाडक्या बहिणी म्हणतात अजून आमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही व आम्ही ते कसे चेक करायचे व जे म्हणतात आम्ही भेटले नाही तर आम्ही काय करायचे. तुम्ही क हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण असे तुमच्यासाठी रोज नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलही जॉईन करा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितले होते, लाडक्या बहिणीला आम्ही डिसेंबर महिन्याचे डिसेंबर अखेर तक सर्वांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. परंतु मागं इलेक्शनच्या टायमाला त्यांनी सांगितले होते की लाडक्या बहिणीला आम्ही एकवीसशे रुपये देणार, पण त्याचे अजून काही जी आर आला नाही. तर आता सध्या लाडक्या बहिणीला दीड हजार रुपयेप्रमाणे त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. आता हे तुम्ही पाहू शकता, माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे, तुम्हाला मी ते दाखवतो. तुम्ही स्क्रीनशॉट पाहू शकता. या व्यक्तीच्या म्हणजे या महिलेच्या बँक खात्यामध्ये पंचवीस तारखेला म्हणजे नाताळच्या दिवशी त्यांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा झालेले आहेत. आता तुम्ही म्हणत असाल तर आमच्या बँक खात्यामध्ये अजून आले नाही, तर तुम्ही चिंता करू नका. येत्या एक दोन दिवसामध्येच तुमच्या बँक खात्यामध्ये म्हणजे तीस आणि एकतीस तारखेपर्यंत सर्वांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता काही आत्ताशी तीस टक्के महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आता राहिलेले सर्वांच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होतील. व आता तुम्ही म्हणले असाल आता हे पैसे आले की नाही ते कसे चेक करायचे, आता यासाठी आपले एक नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याच्यावर आपण हे आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे आले की नाही हे असे आपण चेक करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.